हे छान दिसेल ना तुझ्या केसात?
काय बाई, तुमचं माणसं बघतील सोडा.
बघू दे, बायकोच आहेस ना माझी तू. आत्ता कसं मस्त दिसते. चल.
आता ही घटना घडून एक महिना दोन महिने होत आले. आता मी तुला बघतोया, पण तुझ्या चेहऱ्यावर काय म्हणजे असा आनंद दिसेना. बरं, आनंद पण येणारच नाही, कारण आता ही गोष्ट होऊन फक्त दोन महिने होत आली. तर बघ, मला तर आता काय बरं वाटेना. तर किती दिवस तू अशी राहणार सांग बरं. मग तू आता अख्खा आयुष्य असं काढणार का सांग बरं नवऱ्या विना? दिस दिसाल तर कसं दिसतंय सांग बरं. पण घरात माझं कधी चालून दिलं नाही ना, घरात माझं येणं कधी चालून दिलं नाही.
वर बघ, असं दुःखी होऊ नकोस. तुला सांगितलं ना, तुला आठवण येईल त्यावेळेस मला फोन करत जा. बरं काय करायचं, भगवंतालाच भगवलं नाही. सोन्यासारखा मस्त संसार होता. काय करायचं, आपल्या हातात आहे का ते?
ना ना, अहो मी तर काय करू सांगा. अशी एकटी बसले की त्यांची आठवण येते म्हणजे येतेच.
काय करायचं आता, विसरलं पाहिजे तुला.
अहो नाना, कसं विसरू मी? फक्त दीड महिना झाला नाही तोपर्यंत असं होऊन बसलंय.
काय तू माझ्या पोराला येडं म्हणलीस? ए सुरजा, अरे तुला अख्खं गाव येडं म्हणायची म्हणतया, पण तुला होणारी बायको सुद्धा येडं म्हणत्या. ए सुरजा, बघतोस काय, धर तिला.